ऐकून आहे आपले बी
हो मित्रांनो, काठेवाडी शेळ्या एक नंबर. ते शेळीचा सौदा झालेला आहे, सौदा चालू आहे.
21,000 गाडी निघाली, पैसे वापस. हा. एवढी गॅरंटी बाजारात कोणी देत नाही भाऊ.
नमस्कार दादा, किती दिली शेळी?
21,000 दिली दादा.
21,000ला दिली. कोणी घेतलेली आहे?
ते बघ, कर्जत जाते, कर्जत.
कर्जत. नाव सांगा ना दादा आपलं.
सचिन अनारसे.
हां.
सचिन अनारसे.
सचिन.
सचिन अनारसे.
हां, कुठले आहे आपण?
कर्जत.
कर्जत, अहिल्यानगर. बघू शकता मित्रांनो, इतक्या लांबून पण हे शेळी घ्यायला चाळीसगावला आलेले आहे. तर यांनी शेळी घेतलेली आहे. काटेवाड एक नंबर बघू शकता आपण. शेळी पण एक नंबर आहे, गाभण आहे. एक नंबर शेळी आहे.
सरकार ये बघा, 15 दिवसात जाणार शेळी.
15 दिवसात.
नावाला नाही.
बघू शकता मित्रांनो, यांचे शेळ्या आहे संपूर्ण. एक शेळीचा सौदा झालेला आहे. एक नंबर काटेवाड जातीवंत शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, आपण चाळीसगाव बाजारामध्ये आलेलो आहे आज. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तर दाखवतोय आपण चाळीसगाव बाजारातील आता शेळ्या. एक नंबर काटेवाड जातीवंत शेळ्या आहे, बघू शकता आपण. हे शेळीचा सौदा चालू आहे. 26,000ला मागतोय, सांगितलेलं आहे शेटनी. नमस्कार दादा, काय सांगितलं की शेळीची किंमत? 26.
हो, तुला चार जण मागू राहिले 79.5.
19.5ला.
वस्तू तशी टॉपची ना दादा.
हा, टॉपची एक नंबर काठेवाड.
जाऊन टॉपची.
हां, बघू शकता मित्रांनो, एक नंबर काठेवाड जातीवंत शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, शेळ्या एक नंबर क्वालिटीचे आहे. रंग पण एकदम एक शिंग पिळदार आहे त्यांचे. दूध आला बी एक नंबर राहत आहे शेळ्या. नमस्कार दादा, किती शेळ्या आणलेल्या आहे आज आपण? हो का? काय एका शेळीची किंमत?
22, 24, 25.
शेळी बघून.
गाड्या बी 17, 18, 19.
हां.
पिल्ल्याला.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपलं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर.
नंबर.
नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
मयूर धनगर.
मयूर धनगर.
राहणार चाळीसगाव.
राहणार चाळीसगाव.
Mobile number 7823.
7823.
01.
01.
3217.
3217.
टॉपचा माल लागला तर फोन करा, भेटून जातील शेळ्या अशा.
एक नंबर क्वालिटीचे शेळ्या राहते यांच्याकडे. कोणाला पाहिजे असेल तर येऊ शकता इथे चाळीसगावमध्ये.